ट्रान्सफॉर्मर मधून कॉपर व ऑइल चोरी करणाऱ्या सराईत टोळीला अटक करण्यात पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 27/7/2024 रोजी दुपारी 12 वाजता ते दिनांक 26/7/2024 संध्याकाळी 5 वाजताच्या दरम्यान सागर कंपाऊंड, पेल्हार गाव, तालुका वसई, जिल्हा पालघर या ठिकाणी असलेल्या ट्रान्सफॉर्मरच्या बाजूला लावलेली लोखंडी जाळे कट करून त्या वाटे आत प्रवेश करून ट्रान्सफॉर्मरच्या आतमधील एकूण 6,99,000 रुपये किमतीचा ट्रान्सफॉर्मरमधील कॉपर व ऑइल असा मुद्देमाल चोरी करून चोरून नेल्याबाबत फिर्यादी श्री असीम अरीफ नंदोलिया, वय 41 वर्ष, व्यवसाय दूध व्यवसाय, राहणार A 904, Lodha ball era, Jogeshwari पश्चिम, मुंबई यांनी दिलेल्या प्रथम खबरेवरून दिनांक 27/7/2024 रोजी 7:03 वाजता गुन्हा रजिस्टर क्रमांक 616/2024, भारतीय दंड संहिता कलम 305 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना गुन्हा उघडकीस आणून आरोपितांना अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ सदर गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन परिसरातील CCTV फुटेजची तपासणी करत असता दिनांक 23/7/2024 रोजी रात्री 2 वाजताच्या सुमारास घटनास्थळाजवळ एक लाल रंगाची कार व चार इसम यांनी येऊन चोरी करून जात असताना दिसून आले. सदर कारचा गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी CCTV फुटेजच्या मार्फत पेल्हार ते शिळफाटा असा पाठलाग करून आरोपित यांचा CCTV फुटेजच्या आधारे शोध घेत असताना सदर गुन्ह्यातील आरोपी 1, अनीस वारिस अली मोमीन, वय 24 वर्ष, राहणार भिवंडी, जिल्हा ठाणे. 2, अब्दुल सकूर मोहम्मद याकूब खान, वय 26 वर्ष, राहणार दहीस मोरी, मुंब्रा, जिल्हा ठाणे. 3, जयशंकर नंदारामजी श्रीमाली, वय 64 वर्ष, राहणार भांडूप पश्चिम, मुंबई. 4, मोहम्मद समीर वकील अहमद मोमीन, वय 42 वर्ष, राहणार शीळ डायघर, मुंब्रा, जिल्हा ठाणे यांना गुन्ह्याच्या तपासाकामी शीळ डायघर, जिल्हा ठाणे व लखनौ, राज्य उत्तर प्रदेश येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास करता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली असून आरोपित यांच्याकडून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेल्या मालापैकी 380 किलो वजनाचे 3,80,000 रुपये किमतीचे कॉपर हस्तगत करण्यात आले आहे.
सदर आरोपित यांच्या विरुद्ध कॉपर चोरीचे इतरत्र गुन्हे दाखल असून आरोपित यांनी अंबरनाथ, डोंबिवली, तळोजा येथे देखील ट्रान्सफॉर्मरमधील तांबे व ऑइल चोरी केले असल्याचे तपासात सांगितले आहे. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3, विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, श्री कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, श्री शकील शेख, पोलीस निरीक्षक प्रशासन, पेल्हार पोलीस ठाणे, पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, मिथुन मोहिते, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, निखिल मंडलिक, किरण आव्हाड, राहुल करपे, दिलदार शेख, अभिजित नेवारे, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.